नमस्कार मित्रांनो, पारू 9 ऑक्टोबर भागामध्ये प्रताप टायर बदलत असतो आणि म्हणतो, पारू अगं ये लवकर, मी जास्त वेळ नाही थांबू शकत. आबा म्हणतात, प्रताप एवढा वेळ लागतो का? तो हात जोडत म्हणतो, आबा माफ करा, मी तुम्हाला जाऊ देणार नाही. ते म्हणतात, जाऊ देणार नाही म्हणजे? प्रताप म्हणतो, हा प्रियाच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि पारू तुम्हाला भेटायला येते. आबासाहेब म्हणतात, कोण पारू? मी कुणालाही ओळखत नाही आणि त्या लोकांना तर अजिबात नाही. आणि का रे, तू माझा मुलगा आहे ना, तुला लाज नाही वाटत त्या लोकांची साथ द्यायला? आबा प्रतापला बरंच काही बोलतात आणि म्हणतात, चला बसा गाडीत. आबा गाडीत बसतात. तोपर्यंत पारूची गाडी येते. तिची गाडी बघितल्यानंतर प्रताप आणि प्रिया काय गाडीत बसत नाही. तेवढ्यात पारू पळत येते. आबा तिला बघून लगेच गाडी चालवायला लागतात. पारू गाडीला आडवेत म्हणते, आबासाहेब. इकडे मीर बाईकवरून जात असतो. तेवढ्यात एक टेम्पो येतो आणि त्याला उडवतो. आता दिशाचा फोन वाजतो. तो टेम्पोवाला म्हणतो, मॅडम तुमचं काम झालं. दिशाला खूप हसायला येतं. ती मनात म्हणते, आदित्य तू किती प्रयत्न केले ना, हे लग्न आता नाही थांबू शकत. बिचारा मिहीर मला क्रॉस करायचा प्रयत्न केला, प्रेम करतो माझ्यावर, तरी मला ओळखलं नाही. मला हवं ते मिळवण्यासाठी मी कुणाचाही जीव घेऊ शकते. बिचारा मिहीर. आदित्य प्रीतमजवळ येतो आणि त्याच्या कानाशी बोलतो, प्रीतम तू अजिबात काळजी करू नको, पारू गेली प्रियाला आणायला. दिशाच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याच्या आत त्या परत येतील आणि दिशाचं सत्य सगळ्यांसमोर येईल. गणी येतो म्हणतो, बापरे कसला बंगला सजवलाय, पण तायडी कुठं दिसत नाही. तेवढ्यात गुरुजी म्हणतात, हात जोडा, गणेश पूजनला सुरुवात करूया. सावित्री येते म्हणते, गणी बाळा इथे काय थांबलास, चल आतमध्ये. तो म्हणतो, सावित्री आत्या तायडी कुठे गेली? ती म्हणते, अरे पाहुणे आलेत ना, त्यांचं बघत असेल, तू चल ना आतमध्ये. गणी म्हणतो, नाही नाही मी बाहेर थांबतो, त्या भारी भारी गाड्या आल्यात ना ते बघतो. पारू हात जोडून उभी असते. आता आबा पुढे येऊन म्हणतात, का आलीस इथे आणि तू स्वतःला काय समजतेस? तुला काय वाटलं मी तुझ्या मर्जीप्रमाणे वागेल? चल निघ इथून. पारू म्हणते, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आबा म्हणतात, मला काही बोलायचं नाही, तू त्या लोकांसारखीच आहे. अगं मी तुला माझ्या मुलीसारखं वागवलं आणि तू त्यांच्या नादाला लागून मला फसवलंस, निघ इथून. पारू म्हणते, आबासाहेब मी माझा हक्क मागायला आले. तुम्हाला मुलगी मानले ना, मग मुलीला घरातून रिकाम्या हाताने नाही पाठवत, पण तुम्हाला पाठवलं. आता आबा गोंधळतात. ती म्हणते, आबासाहेब आजच्या मुहूर्तावर प्रीतम सरांचं लग्न आहे, मी प्रिया मॅडमला माझ्यासोबत न्यायला आले, मला त्यांना नेऊ द्या. आबा म्हणतात, वा वा, बाप लेकीचं नातं जोडून पुन्हा एकदा फसवायला बघतेस, पण मी फसणार नाही. प्रिया तुझ्यासोबत येणार नाही, तसं तिने मला वचन दिलं आहे. आणि तू जिची वकिली करायला आलीस ना दिव्याई, ती कोणी दिव्याई नाही आहे. अगं तिला साधं माणूस म्हणायची लाज वाटते मला. पारू म्हणते, आबासाहेब असं बोलू नका, दिव्या अगदी त्यांच्या भावासारख्या आहे, तुमच्यासारख्या, कष्टाची जाण असणाऱ्या.
समद्यांना जीव लावणाऱ्या. ते म्हणतात, अगं तिला काय माहिती जीव कसं लावतात ते. अगं एक नंबरची विश्वासघातकी आहे. स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिने गावातली जमीन विकली. अगं मला मुलगी झाली आणि मला सोडून गेली, ती कसली ग दिवी आई. आता आबांना आठवतं, त्यांच्या मांडीवर छोटीशी प्रिया बसलेली असते. ते म्हणतात, प्रिया आपल्या गावामध्ये आता सगळं असणार, शाळा, हॉस्पिटल, हे सगळं समोर बसून आईला ऐकत असते. ते म्हणतात, आता कोणाला पाय तुडवीत बाहेर जावं लागणार नाही, कोणालाही उपचारासाठी बाहेर जावं लागणार नाही, उपचाराविना आपल्याला कुणीही सोडून जाणार नाही. आईला म्हणतात, खरंच लक्ष्मी असताना हे झालं असतं तर किती बरं झालं असतं. जन्म दिला ती आई नाही म्हणून काय झालं, आईला आहे ना, ती तुला आईची कमी कधीच भासू देणार नाही. तुझ्या सख्या इतकं प्रेम ती नक्कीच करणार. तुझं आणि तुझ्या आबांचं स्वप्न ती नक्की पूर्ण करणार. आईल्या प्रियाला म्हणते, ये इकडे. तेवढ्यात श्रीकांत बॅग घेऊन येतो आणि म्हणतो, आईल्या निघायचं. आबा म्हणतात, तुम्ही कुठे निघालात? आईल्या प्रियाला देत म्हणते, मुंबईला. ते म्हणतात, अच्छा तुझं काही काम आहे का? तुम्ही तुमची कामं आटपून या, मी ते वाट बघतोय. कारण शाळा आहे, हॉस्पिटल आहे, कॉलेज आहे, त्याची कामं करायची, सगळी पाहणी करायची आणि त्यामध्ये मला तुझी मदत लागेल. मला तुझ्याशिवाय काहीच जमणार नाही, त्यामुळे तुझी कामं कर आणि लगेच ये, मी वाट बघतोय. आईला म्हणते, दादा आम्ही परत नाही येणार आहे. ते म्हणतात, अगं तुझ्याशिवाय हे सगळं कसं होणार? ती म्हणते, दादा शाळा, कॉलेज आणि हॉस्पिटलसाठी देणग्या लागतात, फंड उभा करावा लागतो आणि हे सगळं उभा करण्यात खूप वेळ जाईल अरे. तो म्हणतो, हरकत नाही. आईला म्हणते, दादा माझा निर्णय झाला, मी शहरात जाणार आणि बिझनेस करणार. तुला सगळं गमावलेलं मला नाही बघायचं. आता आबा भडकून म्हणतो, आणि तू दिलेलं वचन, लक्ष्मीला तू वचन दिलं होतंस ना? आणि इथेच उभा राहून सगळ्या गावासमोर वर तोंड करून बोलत होती की मी तुम्हाला वचन देते, मी गावामध्ये सगळ्या सुविधा आणणार. काय झालं त्याचं? आईला म्हणते, दादा त्यासाठीच मला जायचं, माझ्याकडे एक प्लॅन आहे बिझनेसचा. आबा म्हणतो, अच्छा म्हणजे तू ठरवलंय, मग आता ठरवलंच आहे तर चल निघ, परत तुझं तोंड दाखवू नकोस. मी तेव्हाच तुझं तोंड बघणार ज्या दिवशी ह्या जगातला माझा शेवटचा दिवस असेल. आता आईल्याने श्रीकांत निघून जातात. आबा प्रियाला म्हणतात, बाळा तू अजिबात काळजी करू नको, मी आहे ना. आता ती आपल्यासाठी मिली, यापुढे ह्या घरामध्ये आईला हा शब्द घ्यायचा नाही. पारू हात जोडून म्हणते, आबासाहेब तुम्ही चुकताय आणि ह्या चुकीची जाणीव करायला मी इथे आले. प्रिया म्हणते, पारू तू आबांशी असं नाही बोलू शकत. आजपर्यंत मी माझ्या आबाशी असं कधीच नाही बोलले आणि तू हिंमत करतेस परत माझ्या आबाशी असं नाही बोलायचं, जा तू इथून. पारू म्हणते, मला माहिती आहे प्रिया मॅडम, कुणाच्याही बापाला बोललं तर मुलीला राग येणारच. आणि तुम्हाला फक्त एका नाण्याची बाजू माहिती आहे, दुसरी सांगण्यासाठी मी इथे आली आहे. लग्नात पूजा चालू असते. दिशा प्रीतमचा हात पकडते आणि पूजा करायला लागते आणि परत त्याचा हात त्याच्या मांडीवर ठेवते. तिच्या ह्या वागण्याचा आदित्याला खूप राग येतो. दिशा हळूच म्हणते, प्रीत बेबी, I know तुला हे अजिबात आवडत नाही, पण आता मी तुझी बायको होणार, तुला मान्य करावंच लागणार. पण तू माझा नवरा नाही, माझा नोकर असणार. पारू म्हणते, मी ते नाती जोडायला आले, भावा बहिणीमध्ये जो गैरसमज झाला तो दूर करायला आले. आबासाहेब, दिव्याईंवर तुमचा राग आहे, कारण ते तुम्हाला सोडून गेल्या, जमीन विकली. प्रिया मॅडमला गरज होती तेव्हा ते सोडून गेल्या, पण माझ्या दिव्याईने हे जाणून बुजून आणि मनापासून नाही केलं. आबा म्हणतात, का केलं? आणि एवढ्या वर्षानंतर पांघरून घालण्यासाठी तिने तुला पाठवलं. पारू म्हणते, नाही आबासाहेब, दिव्याईंना माहीत पण नाही मी तुमच्याकडे आले. पण 20 वर्षापूर्वी काय घडलं हे तुम्हाला कळायलाच पाहिजे. प्रिया मॅडमची आई एका साध्या आजाराने गेल्या, तुम्ही खचून गेलात. वेळेवर उपचार नाही झाले, कारण गावामध्ये दवाखाना नव्हता, नीट रस्ते नव्हते, म्हणून प्रिया मॅडमला त्यांच्या आईला गमावं लागलं. मग गावामध्ये दवाखाना, शाळा, कॉलेज हे तुमचं स्वप्न दिव्याईने त्यांचं स्वप्न बनवून घेतलं. तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झाला होता, पैशांमुळे कामं थांबली होती. आबासाहेब, तुम्ही लई प्रयत्न केले, लोकांच्या पाया पडलात, बँकेच्या चकरा मारल्या, पण तुमच्या हाती काहीच नाही लागलं. यामधून तुम्हाला काय बी नाही मिळालं. तुमच्या जिद्दीसाठी तुम्ही घरदार, शेतीवाडी सगळं विकायला तयार होतात, पण माझ्या दिव्याईला ते मान्य नव्हतं आणि त्यासाठी दिव्याईला पैसे कमवायचे होते आणि गावामध्ये राहून ते शक्य नव्हतं, म्हणून दिव्याई शहरात गेल्या. दिव्याई शहरात गेल्या म्हणून तुम्ही त्यांचा लई राग केला. आबा म्हणतात, अगं मी प्रयत्न तरी केले, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल सगळं उभा केलं. यामध्ये मला फक्त यस फाउंडेशनची मदत होती आणि यस फाउंडेशनमधील समीर माझ्याबरोबर सगळीकडे आले, माझ्याबरोबर सगळीकडे हिंडले, माझी गरज समजून घेतली, बँकांशी बोलले, त्यामुळे बँकेने आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळे मी इथे सगळं उभा करू शकलो. तुझ्या दिव्याने काय केलं गं? तिला शहर, पैसा महत्त्वाचा वाटला. तिच्या भावापेक्षा तिला तिची श्रीमंती महत्त्वाची वाटली. म्हणून सांगतो, मला तिची गरज तेव्हाही नव्हती आणि आता पण नाही आहे. पार्वती, आबासाहेब, तुम्ही एकदा तरी विचारलं यस फाउंडेशन संस्था कोण चालवतं? आबा म्हणतात, नाही, माझ्या दिव्याही चालवतात. आणि यस फाउंडेशन संस्था तुम्हाला माहिती आहे काय आहे? ते म्हणतात, त्या संस्थेचं काम समीर पंडित पाहतात एवढंच मला माहिती आहे. पारू म्हणते, सयाजीराव फाउंडेशन. आता सगळे शॉक होतात. पारू म्हणते, माझ्या दिव्याईने तुमच्या नावाने सुरू केलेली संस्था सयाजीराव फाउंडेशन. प्रताप म्हणतो, त्या परत गावात का नाही आल्या? पारू म्हणते, कारण आबासाहेबांनी त्यांना शपथ दिली होती, पुन्हा गावात पाऊल ठेवलं तर माझं मेलेलं तोंड बघशील. आता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.